पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताच्या खात्यात तिसरं पदक जमा झालं असून नेमबाजीतच कांस्य पदक मिळालं. याआधी मनू भाकरने एकेरी आणि मिश्र अशा दोन्ही प्रकारात पदक पटकावलंय. यानंतर कोल्हापूरच्या स्वप्निल कुसाळे यानं 50 मीटर रायफल 3 पोझिशन प्रकारात कांस्य पदक पटकावलं. पहिल्या फेरीअखेर तो 6व्या स्थानी होता. मात्र त्यानंतर त्याने कामगिरी सुधारत अंतिम तिघांमध्ये स्थान मिळवलं. पण शेवटी थोडक्यात त्याचं रौप्य पदक हुकलं. स्वप्निल कुसाळेने पटकावलेलं पदक महाराष्ट्रासाठी मोठी अभिमानाची बाब आहे. ऑलिम्पिकवीर खाशाबा जाधव यांच्यानंतर महाराष्ट्राला 72 वर्षांनी ऑलिम्पिक पदक मिळालंय. 1952च्या हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये खाशाबा जाधव यांनी कांस्य पदक पटकावलं होतं. महाराष्ट्राच्या अनेक खेळाडूंनी त्यानंतर आतापर्यंत ऑलिम्पिकमध्ये सहभाग घेतला, मात्र त्यांना पदक पटकावण्यात यश मिळालं नव्हतं. तेजस्विनी सावंत, राही सरनोबत यांनी ऑलिम्पिक स्पर्धेत भाग घेतला, पण पदक पटकावता आलं नव्हतं. भारतीय शूटर स्वप्निल कुसाळे यानं निलिंग पोझिशनमध्ये चांगली कामगिरी केली. सलग 4 शॉट 10पेक्षा जास्त गुणांचे होते. सहाव्या फेरीनंतर स्वप्निल 5व्या स्थानी पोहोचला होता, पण नंतर त्याने 43 शॉटनंतर तिसऱ्या स्थानी झेप घेतली. प्रोन पोझिशनमध्येही स्वप्निलने सुरुवातीच्या प्रत्येक शॉटला 10.5 पेक्षा जास्त गुण मिळवले. त्याने पाचवे स्थान कायम राखले होते. तर स्टँडिंग पोझिशनमध्ये त्याने चौथ्या स्थानावरून तिसऱ्या स्थानी झेप घेतली होती. स्वप्निलने मंगळवारी झालेल्या पात्रता फेरीत 50 मीटर रायफल 3 पोझिशन शूटिंगमध्ये एकूण 590 गुण मिळवत फायनल गाठली होती. त्याने निलिंगमध्ये 198, प्रोनमध्ये 197 तर स्टँडिंगमध्ये 195 गुण मिळवले होते.